ओडिसातील कटकमध्ये गणेश मूर्ती मिरवणुकीला गालबोट, विजेचा धक्का लागून विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. नेमकं या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. खाजगी विद्यापीठातील विद्यार्थी गणेश मूर्ती आपल्या संस्थेत घेऊन जात असताना ही घटना घडली. जखमींना गंभीर अवस्थेत उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गणेश मूर्तीवरील ध्वज 11 kV वायरच्या संपर्कात आला, ज्यामुळे वाहनात करंट आला. मूर्तीसह ट्रॅक्टरवर बसलेल्या विद्यार्थ्यांना विजेचा धक्का बसला आणि त्यातील एकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक विद्यार्थी झेंडा फडकवत असताना तो एका तारेला चिटकला आणि त्यानंतर तो जागीच खाली कोसळला. त्यामुळे या गणेश उत्सवात सर्वांनी काळजी घेतली पाहिजे अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.